शेतकरी मित्रांनो, तुम्ही कापूस पिकावर profex super या कीटकनाशकाची फवारणी करत असाल तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अन्यथा तुमचं नुकसान होऊ शकतं. कारण या व्हिडिओमध्ये आपण profex सुपरचं कापूस पिकात फवारणीचं योग्य प्रमाण हे खूप महत्त्वाचं आहे. अन्यथा आपल्या कापसाला सध्याच्या टायमाला पाते लागलीत, बोंडही लागलेली आहेत, फुलं देखील आहे, तर ही गळ होऊ नये म्हणून आणि पुढे जाऊन कापूस पिकाचं भरघोस उत्पादन वाढण्यासाठी ह्या profex सुपरचं निश्चित प्रमाण घेणं गरजेचं आहे. मग हे घ्यायचं तरी किती, तर ह्या माहितीसाठी Milind Bhor यूट्यूब चॅनलवर आजच नवीन असाल सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामधील कापूस पीक आता मिनिमम 70 दिवसापासून पुढे गेलेला आहे. अशातच पाते, फुलं आणि काही काही ठिकाणी बोंड देखील लागलेले आपल्याला कापूस पिकाला दिसून येत आहे. मग आणि पुढे येऊन आलेले आहे आता 2 सप्टेंबरला पोळा अमावस्या. मग आता आपल्याला काय करायचंय की ह्या टायमाला बोंडअळीचे पतंग देखील आपल्या कापूस पिकावर येणार, अंडी देखील घालणार. मग एकंदरीतच आपल्याला काय होणार की बोंडअळीचा देखील पुढे जाऊन प्रादुर्भाव होतो. मग त्यासाठी आपल्याला लागतं एक महत्त्वाचं कीटकनाशक फवारणी करायचं, तर ते म्हणजे गॅस पॉइझन असणार. तर हे कोणतं आहे? profex super. यामध्ये आपल्याला सायपरमेथ्रिन आणि प्रोपेनोफॉस हे घटक यामध्ये बघायला मिळतात. तर हे आहे गॅस पॉइझन. आता याचं योग्य प्रमाण किती घ्यायचं आहे, तर मिनिमम आपण 25 मिली ते 30 मिली याप्रमाणे तुमचा 15 लिटरचा बॅटरी पंप असेल तर याला घेऊन फवारणी करणं गरजेचं आहे. आणि जर का तुम्ही 25 ते 30 मिलीपेक्षा जास्त profex सुपरचं प्रमाण घेत असाल तुमच्या कापूस पिकात फवारणीला, तर काय होणार आहे, जास्त प्रमाण झालं, आपल्या व्हिडिओनुसार आपण एवढं प्रमाण सांगितलं 25 मिली 30 मिली, दुकानदारांनी देखील तुम्हाला 25 ते 30 मिली सांगितलंय. शेतकरी काय करतो की घरी जाऊन जास्त प्रमाण करतो, परिणाम दुष्परिणाम काय होतात त्याचे, आपल्या कपाशीची पानं कडक होतात, गोळा झालेले दिसतात, पातेगळही होऊ शकते, फुलगळही होऊ शकते, परिणामी आपल्या कापूस पिकाचं उत्पादन घटू शकतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाला आपल्याला एक प्रभावी आणि जबरदस्त कीटकनाशक जे अंडीनाशक आहे, पुढे पोळा अमावस्येला देखील बोंडअळीचे पतंग हे अंडी घालणार तर हे मारेल, तर हे profex super आणि याचं योग्य प्रमाण हे आपल्याला घेणं गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील की आम्ही profex super सोबत अजून काय घेऊ शकतो, तर आपण पोलीस असेल हे घेऊ शकतो, त्याचबरोबर अपाचे असेल हे घेऊ शकतो, किंवा आपण इमामेक्टिन बेन्झॉइट, लान्सर गोल्ड असेल हे घेऊ शकतो. त्याचबरोबर तुम्ही काय करू शकता, यामध्ये बोरान देखील घेऊ शकता, 05234 हे खत घेऊ शकता. यामध्ये आपल्याला काय करायचं की ही महत्त्वाची ही फवारणी करणं गरजेचं आहे आणि ह्या profex सुपरचं योग्य ते प्रमाणच घेऊन आपल्याला आपल्या कापूस पिकाचं भरघोस उत्पादन फवारणीद्वारे काढणं गरजेचं आहे. पण 25 ते 30 मिली प्रति पंपासाठी हे profex सुपरचं प्रमाण असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांच्या शेतात कापूस पीक आहे आणि येणाऱ्या पोळा अमावस्येला असेल, त्याचबरोबर पाते लागलेत, बोंड लागलेत, फुलं देखील आहेत आणि आपल्याला कापूस पिकाला पांढरी माशी, रसशोषक केळी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांच्यावर नियंत्रण मिळवायचं आहे आणि एखादं अंडीनाशक जे गॅस पॉयझन असेल तर हे profex super कशा पद्धतीने घ्याल. ही माहिती आवडली असेल, अजूनही Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.